रावणाने संकटाची वेळ समजून त्याला बळाने जागे केले आहे. माझ्या गुप्तचरांचं म्हणणं आहे की जागा झाल्यावर त्याने रावणाला खूप समजवण्याचा प्रयत्न केला की आताही त्याने माता सीतेला घेऊन आपल्या शरणात यावे, परंतु रावण अशी कोणतीच गोष्ट ऐकू नाही इच्छित आणि याला युद्धात पाठवलं आहे. कारण की कुंभकर्ण एकाच दिवसात सारी वानरसेना खाऊन समाप्त करू शकतो.
मग तर या दैत्याला लवकरच संपवून टाकलं पाहिजे. दादा, मला आज्ञा द्यावी.
नाही लक्ष्मणा, याला ब्रह्मदेवाचे वरदान प्राप्त आहे. यासाठी मला स्वतःलाच गेले पाहिजे.
जर आपली परवानगी असेल तर मी जाऊ प्रभू.
नाही महाराज बिभीषण, आम्ही आपल्याला लंकेच्या सिंहासनावर बसवण्याचे वचन दिले आहे. आपले जीवन संकटात नाही टाकणार. आम्हाला हेही नको आहे की भावाच्या हातून भावाचा वध होईल. कुंभकर्णाशी आम्ही स्वतः युद्ध करणार.
मी युद्धासाठी नाही जात. मी तर माझ्या कुंभकर्ण भावाला समजावू पाहतो की त्याने अधर्माची साथ सोडून आपल्याला शरण यावे. जर आपली आज्ञा असेल तर मी जाऊ.
प्रभू, महाराज बिभीषणाचा विचार योग्य आहे. जर आपण कुंभकर्णाला आपल्या बाजूला वळवलं तर रावणाची कंबरच मोडेल आणि त्याच्याकडे मेघनादा व्यतिरिक्त कोणताच महारथी उरणार नाही.
जर असं होऊ शकलं तर बहुधा विनाश थांबेल. जावे.
अन बिभीषण साजाई निज भावाला समजावण्या, हा कुंभकर्ण मोठा ज्ञानी मानेल कदाचित माझे.
बिभीषण, बिभीषण तू?
होय दादा, मी
त्या अभिमान्याची बुद्धी आज आम्हा कुठे घेऊन जाई, वैऱ्याप्रमाणे उभे भावासमोरी भाऊ.
आपला बिभीषण.
विधी लिखिता कोण टाळे, प्राक्तना कोण टाळे.
कुठे ram, कुठे लक्ष्मण? अतिकाय माशा डासांसारख्या या तुच्छ माकडांना मारून आपली शस्त्र खराब करण्यासाठी नाही आला.
अवधेश, अतिकायला कुंभकर्णापेक्षा कमी नका समजू. तो त्याच्यापेक्षा सवाई आहे. कुमार लक्ष्मणाला युद्धात पाठवण्याच्या अगोदर आपण चांगल्या प्रकारे विचार करा.
विभीषणजी, विचार विनिमय सभेतच शोभा देतात. रणक्षेत्रात विचार विनिमय म्हणजे भेकडपणा.
शांत शांत सौमित्र. प्रभू, हा अतिकाय रावणाची दुसरी राणी धान्यमालिनीचा पुत्र आहे. त्याच्या प्रचंड पराक्रमाला आपण ओळखलं नाही. एकदा क्रोधाने संतप्त होऊन अतिकाय आपल्या बाहुबलाने चक्रवाल पर्वत उपटण्यासाठी उद्युक्त झाला. तेव्हा कैलास शिखरावरून शूरपाणी शंकराने आपल्या अग्नियुक्त त्रिशूळाचा प्रहार केला. तेव्हा या भीम भयंकर अतिकायाने त्याला खेळण्याप्रमाणे हातात पकडून उपहास करत करत महादेवाचाही मानभंग केला. मग याने शिवाकडून धनुर्विद्येची सर्व रहस्य शिकून घेतली. देवतांनाही दुर्लभ अस्त्रशस्त्र प्राप्त केली आहेत त्याने. आदी काळामध्ये मधु आणि केटप नावाचे दोन महत्वाकांक्षी महाबली होते. इंद्राचे वज्र पण त्यांना विचलित नाही करू शकलं. आपल्या प्रचंड पराक्रमाने देवलोकांनाही आपल्याला वश करून त्या दोघांनी एकदा महासागरात घुसून चक्रधारी वैकुंठेश्वरावर हल्ला केला.
विष्णूंनी सुदर्शन चालवलं, परंतु सुदर्शनही त्यांचं थोडंही नुकसान करू नाही शकलं. अपूर्व युद्ध झालं. म्हटलं गेलं आहे की अतिबली बुद्धिहीनही असतो. त्या मूर्खांनी या विचाराने की विष्णू आता युद्धाच्या समाप्तीची इच्छा करतील, उलट त्यांनाच वर मागायला सांगितला.
माग, आम्ही तुझ्यावर खूप प्रसन्न आहोत विष्णू, आमच्याकडे वर माग.
मधु, कैटभ, सृष्टीच्या कल्याणासाठी आम्ही तुमच्याकडे तुमच्या मृत्यूचा मार्ग जाणू इच्छितो. आपल्या मरणाचा उपाय सांगून आपले वरदान पूर्ण करा.
मानलं मायापती, आम्हाला आमच्या मायाजाळात जखडून आमचा मान भंग केला.
ज्याप्रमाणे वीराचा वार फुकट नाही जात, वीराचं वचनही रिकामं नाही जात. अन्य कसंही आम्हाला मारणं असंभव आहे. आम्ही मरू तर तुझ्या मांडीवर.
आपला पराक्रम दाखवा परमेश्वर, आम्हाला मरण प्राप्त करून दाखवा. <laughs>
अगम्य व इंद्रियातीत विष्णूने मग अशी लीला रचली. आपले पाय वर खाली सर्व लोकात पसरवले व वाढवले. मधु कैटभ पायात फसले. मग जगन्नियंता जगन्नाथानं आपल्या कठोर गदेनं मधु कैटभ दोघांचा अंत केला. मधुचा मेदा या पृथ्वीवर सर्वत्र पसरला, म्हणून ही पृथ्वी मेद्रिय नावाने विभूषित झाली. हे पुरुषोत्तमा, तोच परमपराक्रमी मधु या युगात माझा ज्येष्ठ बंधू कुंभकर्ण होता. तसाच अतिबलशाली, ब्रह्माजीकडून अभेद्य कवच आणि देवदुर्लभ शस्त्र मिळवणारा कैटभ हा अतिकाय आहे, जो कुमार लक्ष्मणाला रणभूमीत आव्हान करत आहे.
त्याच्या पराक्रमाचा वृत्तांत ऐकून त्याला घाबरून त्याचं आव्हान नाही स्वीकारायचं.
सुमित्रानंदनाचे शौर्य आणि साहसावर शंकित नका हो बंधू बिभीषण. आपण लक्ष्मणाचे वास्तविक रूप आणि त्याच्या शक्तीबद्दल काहीच नाही जाणत.
जरी ब्रह्मा, विष्णू, सुरेश, महेश, अखिल ब्रह्मांडातील सर्व शक्ती एकत्रितपणे येऊन युद्धासाठी ललकारतील तरी सुद्धा धनुर्धारी एकटाच त्यांचा सामना करेल.
क्षमा प्रभू, मी लक्ष्मणाला भयभीत करण्यासाठी हा वृत्तांत नाही ऐकवला. केवळ त्या आतताई अतिकायाच्या बलसामर्थ्याचा अनुमान लावून त्याचा सामना करण्याच्या उद्देशानं त्याच्या शक्तीची माहिती आपल्याला दिली. केवळ एवढी विनंती अवश्य करीन की वीर कुमाराला एकटा नका पाठवू.
नाही बिभीषण, त्याने लक्ष्मणाला एकट्याला आव्हान दिले आहे.
परंतु परंतु अतिकाय आपल्याबरोबर आपले महाबली भाऊ त्रिशरा, नरांतक, देवांतक, सेनापती अकंपन आणि महापार्श्वप्रमाणे महारथी आणि महायोद्धे घेऊन आला आहे.
तो समस्त भूमंडलावरील राक्षस शक्ती एकत्रित घेऊन आला असे ना का? दादा, मला आशीर्वाद देऊन युद्धभूमीत जाण्याची परवानगी द्यावी.
विजयी हो. रघुकुलाच्या कीर्तीला उज्ज्वल कर आर्यश्रेष्ठ.
लंकेला पोचल्यावर मी स्वतःच आपल्याला रावणाच्या साऱ्या बंदोबस्तातील दुर्बल आणि गुप्त स्थान सांगेन, जिथून त्याचं भेदन करता येईल.
परंतु सगळ्यात पहिला प्रश्न तर हा आहे की आपल्या आणि लंकेच्या मध्ये हा जो अमर्याद समुद्र आहे, या विशाल जलराशीला सेनेसहित कसं पार करावं? आपणा लोकांकडे तर आकाशमार्गानं येण्या जाण्याची विद्या आहे, परंतु आमची सेना या समुद्राला कशी पार करेल? आपण त्यांना अशी एखादी विद्या शिकवू शकता किंवा इतर काही गूढ उपाय सांगू शकता ज्यांना आम्ही साऱ्या सेनेसह त्या तीरावर पोचू?
प्रभू, या सर्व आसुरी विद्या आहेत, ज्या राक्षस जातीसाठी तर सहज आहेत, परंतु मानव आणि वानरांसाठी त्या साधना सहज नाही आहेत, कारण या शक्ती सात्विक नाही आहेत.
याचा अर्थ तर हा झाला की आमची सेना त्या तीरावर पोचूच शकत नाही.
दादा, माझं मत तर असं आहे, इथे खूप घनदाट जंगल आहे. सेनेद्वारा लाकडं कापून सहस्त्र नावा बनवता येतील. त्याच्यात बसून आपली सेना त्या तीरावर पोहोचेल.
बंधू लक्ष्मणा, सुरक्षेच्या दृष्टीने त्यावर विचार करा. नावा लंकेच्या जवळ पोचताच राक्षस लोक आपल्या जवळच्या यंत्रांनी त्यांच्यावर मोठमोठे दगड फेकून त्यांना बुडवून टाकतील. आपल्या सेनेला तर्फांवर उतरूनच देणार नाहीत.
आपण तर प्रत्येक गोष्टीचं खंडन करीत आहात. काही उपाय तर सांगा.
प्रभू, यावर एक मार्ग माझ्या लक्षात येतो आहे.
कोणता?
आपण समुद्राकडे रस्ता मागा.
समुद्राकडे रस्ता मागू? मागितल्यावर हा समुद्र आम्हाला रस्ता देईल?
दादा, महाराज विभीषणांचं म्हणणं बरोबर आहे. आपल्याला समुद्राकडूनच रस्ता घ्यायला पाहिजे. परंतु मी रस्ता मागण्याचं समर्थन नाही करणार. आपला धनुष्य बाण उचला. प्रथम तर आपल्या धनुष्य बाणाच्या एकाच टणकाराने त्याचे कान टवकारतील, अन्यथा धनुष्यावर अग्निबाण ठेवून त्याच्या दिशेने रोखा. मग तो स्वतःच हात जोडून आपल्यासमोर येईल. दादा,
ह्या युक्तीनं बराच अनाचार माजेल लक्ष्मण. दुसऱ्याला संधी देण्यापूर्वीच त्याच्या विरुद्ध शस्त्र उचलणं अहंकारातून आलेल्या अत्याचारासारखं आहे. खऱ्या शक्तिशाली व्यक्तीनं आपली विनम्रता ही कधीच सोडू नये. आणि प्रथम महाराज बिभीषणांना हे तर विचार की त्यांनी कोणत्या विश्वासावर समुद्राला विनंती करण्याचा सल्ला दिला आहे.
प्रभू, समुद्र आपल्या कुळात ज्येष्ठ आहे. एका दृष्टीने आपले पूर्वज आणि कुलगुरू सुद्धा. आपण त्याचे वंशज आहात. त्या महाराज सगरांनीही या विशाल महासागराला निर्माण केलं होतं, म्हणून त्यांचे समुद्रावर खूप उपकार आहेत. त्यांच्याच कृपेने सिंधूने पृथ्वीवर इतकी विस्तृत जागा व्यापली आहे. म्हणून मला पूर्ण विश्वास आहे की समुद्र अवश्य आपली मदत करतील आणि आपल्या सेनेला त्या तीरावर जाण्याचा मार्ग सांगतील.
मित्रा, आम्हाला आपलं हे बोलणं अत्यंत आवडलं आहे. लक्ष्मण, माझ्यासाठी इथंच गवताचं एक आसन बनव. मी इथंच बसून समुद्राची आराधना करीन जोपर्यंत ते प्रसन्न होऊन माझी प्रार्थना स्वीकार करत नाहीत.
जशी आज्ञा दादा.